तब्बल 20 वर्षानंतर पहिल्यांदाच रात्री 12 पूर्वी शांततेत आणि व्यवस्थित पार. कुंभोज गावातील 42 सार्वजनिक गणेश मंडळांनी या उत्सवात भाग घेतला होता. मात्र अनेक मंडळांनी मिरवणुकीत डॉल्बीचा वापर केल्याने काही नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त करण्यात आली. कुंभोज परिसरातील हृदयविकार, बीपी आणि इतर आजारग्रस्त रुग्णांना डॉल्बीच्या कर्णकर्कश आवाजामुळे गावाबाहेर जावं लागलं. यामुळे मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीसाठी आलेल्या डॉल्बी विरोधात नाराजगी दिसून आली. विसर्जन मिरवणुकीत जवळपास 20 ते 30 तरुण मंडळांनी अत्यंत शांततेत सहभाग घेतला. मिरवणुकीत प्रत्येक मंडळाने आनंदोत्सव आणि उत्साही स्वागत करत आपल्या गणेशाचं विसर्जन केलं. यावेळी ग्रामपंचायत कुंभोज, शिवसेना, बीजेपी, काँग्रेस, शेतकरी संघटना, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासह अनेक पक्षांनी गणेश मूर्तीचं स्वागत केलं. उत्सवादरम्यान विद्यमान आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार डॉ. सुजित मिणचेकर, दलित मित्र अशोकराव माने, जिल्हा परिषद सदस्य प्रवीण यादव, वारणा दूध संघाचे संचालक काढून पाटील, जव्हार कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले यांच्यासह अनेक मान्यवरांनी भेटी दिली. मात्र विद्यमान खासदार धैर्यशील माने यांचे दर्शन नागरिकांना दुरावलेलेच राहिले. हातकणंगले पोलीस स्टेशनच्या वतीनं कुंभोजसह परिसरात कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांच्या मार्गदर्शनाखाली कुंभोजचे बीट अंमलदार रविकांत शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विसर्जन मिरवणुकीवर नियंत्रण ठेवले होते. विसर्जन मिरवणूक शांततेत संपन्न झाली आणि कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. कुंभोजसह हिंगणगाव, दुर्गेवाडी, नेज, शिवपुरी, नरंदे, खोची या परिसरातही मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या च्या जयघोषात जवळपास 125हून अधिक सार्वजनिक मंडळांनी आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला निरोप दिला. या मंडळापैकी 70पेक्षा जास्त मंडळांनी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. दुर्गेवाडीच्या एक गाव एक गणपती मंडळाच्या मिरवणुकीत धार्मिक वाद्याच्या गजरात गुलाल आणि फुलांची उधळण केली आणि महिला वर्गाच्या सहभागाने गणरायाच्या जयघोषाने संपूर्ण वातावरण मंगलमय झालं.